खामगाव पटी येथे झालेल्या भीषण अपघातात ग्रस्तांच्या नातेवाईकांची विचारपूस आणि अडचणी संदर्भात आज रोजी मंत्री भुजबळ साहेब यांच्या सूचनेप्रमाणे त्यांचे स्वीय सहाय्यक श्री बाळासाहेब लोखंडे यांनी भेट दिली. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेल्या पेशंटच्या अडीअडचणींसंदर्भात चर्चा करून संबंधित हॉस्पिटलशी संपर्क करून शासकीय योजनेतील मदती संदर्भात असलेल्या अडचणींसाठी सोडविण्यासाठी सूचना केल्या. यावेळी सायगावचे श्री आर डी खैरनार, माजी सभापती अशोक कुळधर, विजय करनार, दिनेश खैरनार, देवीदास जानराव, सरपंच योगेश पठारे, शरद सोनवणे, अमोल खैरनार, संतोष सोनवणे, गणपत खैरनार, विलास उशीर आदी जण उपस्थित होते. अत्यंत कमी कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात प्रेक्षकांचं विश्वासू चॅनल म्हणजेच S L nine Marathi news. Marathi news चॅनलला मोठ्या प्रमाणामध्ये पसंती आहे. प्रत्येक बातमी प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही वेळेमध्ये काम करतो. एस एल नाईन मराठीचा धमाका. दसरा आणि दिवाळीसाठी आपली शुभेच्छा जाहिरात आमच्या चॅनलवर देणार असाल तर योग्य दर दिला जाईल. आपली जाहिरात योग्य सोशल मीडियावर मांडल्या जाईल. जाहिरातीसाठी संपर्क चौऱ्याहत्तर वीस एक्क्याऐंशी सोळा चौऱ्याण्णव. आपली जाहिरात संपूर्ण सोशल मीडियावर व्हायरल केल्या जाईल. ही जबाबदारी एस एल. जाहिरातीचे दर अतिशय योग्य प्रमाणामध्ये असतील.